ती येडा आहे, ती अजित दादा येडा झाला, त्याला काहीतरी कुणीतरी गोळी दिली एक बारकी ईडी व्हायची.
पाचशे
फक्त 500 देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे ती.
अहो म्हणजे देशातला असू ना जगातला असू दे की इथं काय आहे ते बघाय तुम्ही. दर शेती मालाला कुठं दर आहे ते सांगा बरं.
तर ते राम मंदिर बांधले की त्यांनी.
राम मंदिर जर बांधलं ते चुकीचंच बांधलं, आणि बांधलं ते जिथं देव आहे तिथं बांधलंच नाही.
काँग्रेस त्यावेळेस काहीच नव्हतं देशात. काँग्रेसनं पळमुळ रवली व्यवस्थित केलं म्हणून यांना राज्य करायला आलं.
बाळासाहेब ठाकरे नंतर एकनाथ शिंदे म्हणतात मी वारसदार आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी वारसदार आहे.
असेल कोण हो का, ज्यानं पक्ष काढला ती, ज्यानं लेकरू काढला ती बाप, इतरांना काढलेला त्याला बाप म्हणत नसते.
हा बर. नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभेचं बिगुल वाजलंय आणि सध्या आपण माढा लोकसभा जो काय मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचा कौल घेण्याचा प्रयत्न करतो आहे. सध्या मी तुंगत या गावामध्ये आहे. हे गाव माढा विधानसभा आणि माढा लोकसभा या दोन मतदारसंघामध्ये येतंय. खरं तर माढा लोकसभेचा जो काही तिढा आहे तो आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. धैर्यशील मोहिते पाटील आता भाजपमधून बंड करून वेगळा काय पर्याय निवडतील का अशा पद्धतीची चिन्ह आहेत, कारण ते आता गावोगावी दौरे करतायत. त्यामुळे रणजित सिंह निंबाळकर यांच्या पुढच्या ज्या काय अडचणी आहेत त्या आता वाढल्याचं एकंदरीत चित्र आहे. असं जरी असलं तरी महाविकास आघाडीकडून मात्र अजून त्यांचा जो काही उमेदवार आहे तो निश्चित झालेला नाही. मात्र हे जरी सगळं खरं असलं तरी लोकांच्या भावना काय आहेत नक्की या मतदारसंघातल्या ते जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण मतदान उद्या तुम्हीच करणार आहे, बरोबर? मतदान तुम्ही केलं तरी निवडून येणार आहेत. पण गेल्या वर्षी मतदान केलं पण काय झालं का काय मनासारखं?
मनासारखं नाही झालं.
मनासारखं नाही झालं.
नाही झालं.
बरं, कोणाला केलं मतदान?
निंबाळकरला.
निंबाळकरला. काय आला का निंबाळकरांचा निधी वगैरे?
काय काय नाही नाही.
आला नाही. त्यावेळेस भाजपनं परत त्यांनाच उमेदवारी दिली आहे.
त्यांच्या त्यांना दिली असेल भाजपनं.
भाजपनं उमेदवार देताना आज सांगितले की ते देशातले ते 10 खासदार आहेत का त्यांनी लय विकास केलाय, त्यात त्यांचा नंबर येतोय म्हणून.
त्यांनी त्यांच्या भागात केला, आमच्याकडे काय केलं नाही.
तुमच्याकडे काय केला नाही?
काहीच केलं नाही.
काय अडचण आहे तुमच्या गावात?
आम्ही आम्ही 2-3 प्रस्ताव पाठवले दिलतं त्यांच्याकडे या रोडचं, रोडचं पूल व्हावं हे व्हावं ते. आणि भीमा स्थिरीकरण पाण्याचा प्रश्न जे आहे त्यांनी काय लावून धरलेला नाही. आणि ते काम आतापर्यंत व्हायला पाहिजे. उगाच त्यांनी पम्पलेट काढले आणि आम्ही असं केलं आणि तसं केलं ते म्हणते ते, पण त्याबद्दल त्यांनी काहीच ठोस असा काहीच निर्णय नाही आम्हाला जनतेला. भीमा स्थिरीकरणचं पाणी आमच्या यायला पाहिजे, हां, उजनी धरणात पडलं पाहिजे.
यायला पाहिजे. होय, खासदार नाहीत आले म्हण.
नाही नाही, आली नाही ते.
बर, भाजपनं परत त्यांनाच दिली की उमेदवारी.
देऊ दे, काय करायचं, आम्ही देत नाही त्यांच्याकडे, बघत बी नाही आम्ही आता.
बरे, मोहिते पाटलांनी बंड केलंय ते कसं वाटतंय?
योग्य
योग्य आहे.
योग्य आहे.
योग्य आहे.
कसं काय योग्य आहे?
त्यांचं काम चांगलं आहे ना दादांचं.
मोहिते पाटलाचं काम चांगलं आहे.
एक नंबर.
जेव्हा विजयसिंह मोहिते पाटील खासदार होते तेव्हा काय आलता का निधी?
हो हो, हे ऊर्जा
ते त्यांनीच दिले ते.
सौर डॅम पण आता निंबाळकरांनी काही दिलं नाही.
हो हो.
अहो, पहिल्यांदा जे आलं ते अजून आमचं तोंडच आम्हाला दावलं नाही.
बरी झालं उमेदवारांचं. पक्षाचं म्हणलं तर भाजप कसं वाटतंय?
पक्ष तर निक्का बाधच आहे, बाधच आहे.
कुठला?
हे भाजपचा.
काय झालं?
बुद्धिवाद्यांचा.
जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे
असेल ना, जग मानत असेल पण आम्ही मानत नाही ना. बुद्धिवाद्यांचा हा पक्ष आहे. ही लोकशाही सगळं संपवायला लागली ती.
भाजप
हो हो, हुकुमशाही आणायला लागली ती.
बरा कुठला वागतोय?
हा?
बरा कुठला वाटतोय?
काँग्रेस.
राष्ट्रवादी फुटली, शिवसेना.
काँग्रेस. काँग्रेस. हे फोडाफोडीच्या राजकारणाला काय करायचं आहे? फोडाफोडी जरी चालत मग जाऊ दे की, त्याला पटलं असं गेलं असेल ती त्याच्या हिशोबाने.
काँग्रेसला आता अशोक चव्हाण चाललं की तिकडे. तुम्ही लोक काँग्रेसला सोडत नाही?
सोडत नाही, सोडत नाही. आम्ही एकनिष्ठ काँग्रेस.
नेता गेलं तरी काय फरक पडायचा नाही काय काँग्रेसला?
काय सुद्धा फरक पडत नाही.
किती जमीन आहे?
काय?
तुम्हाला?
मला आहे 2-4 एकर.
काय ऊस?
नाही, ऊस नाही, पाणी नाही आणि ऊस कसे करते?
गेल्या वेळेस तर सांगितलं होतं रणजित निंबाळकरनं पाणी आणतो म्हणून, आणलं नाही का यावेळेस?
कुठलं आणायला नाही का प्यायला पाणी त्या तळ्यावर नाही येत.
बर.
युवती तळ्यावर नाही.
शरद पवार माहित असतील की?
हाय ते.
शरद पवार, त्या शरद पवारवर टीका केली आहे मधी अमित शहा आलतं भाजपचं, 50 वर्ष वाटोळ केलं म्हणते शरद पवार महाराष्ट्राचं, केलंय का वाटोळ?
कसेच वाटोळ केले.
होय हो.
कर्जमाफी केली शरद पवारांनी 71,000 कोटीची त्यावेळेस.
कर्जमाफी केली.
हो, 5 एकरात.
होय. शरद पवारवर टीका करते ती.
चौकशी जास्त लागते.
शरद पवारच चांगलं आहे.
मला काय म्हणायचं माहिती
अजित पवार म्हणते की आता थांबायला पाहिजे, 85 वर्ष झालं.
थांबावं कसं?
थांबायला नाही पाहिजे.
थांबायला
मोदीचं बी वय झालंय की.
अजित पवारनं केलं ती काय चुकीचं आहे का बरोबर आहे?
चुकीच आहे.
चुकीचं आहे.
मोदीचं बी वय झालेच की मोदीने बी थांबावं. मोदीचं बी वय झालेच की मोदीने बी थांबावं.
मग अजित पवार सांगायला पाहिजे ना मोदी.
कुणी?
अजित पवार.
हो, मग सांगायला पाहिजे त्यांनी. पवार साहेबाचं वय दिसतं, त्यांचं दिसत नाही का मोदी?
अजित पवार सांगतील का पण मोदीला?
हा, आता ते त्यांचा प्रश्न आहे, सांगायचं का नाही ते त्यांचा प्रश्न आहे.
त्यांचा प्रश्न आहे. बर, ओ काका, नाव तर सांगा.
बोला की. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. शिवसेना?
नाही नाही, तसा नाही, सध्याच पक्षाचा माणूस आहे मी.
मग? बर.
बोला काय तुम्हाला बोलायचं माहिती.
नाही, बघितलं म्हणून शिवसेना म्हणलं.
नाही नाही, भगवा ही चौकड आहे. आणि कोण म्हणतं?
बरी शिवसेना फुटली की. ते उद्धव ठाकरे वेगळे,
फक्त बाळासाहेब ठाकरे शिवसेना.
बर.
कोण शिंदे नाही, कोण बिंदे नाही, ना कोण हमका नाही.
आता बाळासाहेब ठाकरे नंतर एकनाथ शिंदे म्हणतात मी वारसदार आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी वारसदार आहे.
असेल कोण बी हो का, ज्यानं पक्ष काढला ती, ज्यानं लेकरू काढलं ती बाप.
हा, बर.
इतरांना काढलेलं त्याला बाप म्हणत नसते.
बर बर बर.
ही माझी माहिती आहे.
बर.
मी जर माझं लेकरू काढलं तर माझंच नाव आहे.
हम्म.
का कोणाचं बी कुणी मी कोणाचं लेकरू काढायचं ते म्हणायचं का माझं माझं.
त्यांना भाजप फडणवीस म्हणले मी पक्ष फोडला म्हणले.
ती लंड फकीर आहे, लंड फकीर.
कोण?
ती भाजप सगळ्याला गोळा करून घ्यायला लागलाय. त्याला वाटायला लागलं माझ्यासारखं पक्षीच नाही कुठं.
बर.
तिचं चुकीचं आहे. देतोय देणं म्हणजे का 10 रुपये देतो आणि 50 रुपये काढून घेतो या.
आता शेतकऱ्याला पण 2-1 हजार रुपये
काय ते सोयाबीन अजून पडू नाही.
बर.
हा का त्याला काय काढी लावाय 2000 रुपये दिले म्हणजे झालं का त्याचं सर?
बर.
हा
राम मंदिर बांधलं की भाजपनं?
त्याने एकट्यानं बांधलंय का?
मग कोणी बांधलंय मग?
त्याने एकट्यानं बांधलंय का? हा सारं जग आहे त्या संग.
बर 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 बर.
हा बर त्यानं काय केलं तर त्या ठाकरे साहेबांनी माहीत आहे का?
बर.
हा
शरद पवार माहित आहेत?
आहे ती की होय.
शरद पवारला अजितदादा सोडून जातात, ही या वयात
ती येडा आहे, ती अजित दादा येडा झाला. त्याला काहीतरी कुणी तर गोळी दिली एक बारकी ईडी व्हायची एक बारकी, हा येड व्हायची एक गोळी दिली या. आणि त्याला म्हणावं झालं बा झालं तुला औंधा नाहीच काय.
बर.
आपण एक तर आम्ही गाव प्रवेश बंद केलाय.
बर.
मराठी आरक्षण असं दिल्याशिवाय इथं कोणालाच नाही चान्स.
आरक्षणाचा प्रश्न.
हा, मग काय वाहिले त्याला?
एकनाथ शिंदेने शपथ वाहिली आणि दिलं नाही.
आता उगं लय लांब बोलू नका, उगं लय माझ्या ह्या तोंडात येतं या. मी लय ह्याच्यातलं सोडून गेलेलं गाव, म्हणजे हे माझ्या गावातलं मी गाव सोडून गेलेलो माणूस आहे.
बर बर.
राजकारणातली ह्यांना आई सुद्धा कळत नाही आणि बहीण सुद्धा कळत नाही.
ही तुमच्या काळातलं राजकारण, तुम्ही जेव्हा तरुण होता आमच्यासारखं आणि आताच राजकारण, काय फरक वाटतो का तुम्हाला?
हे कुत्र्यासारखं झालं. कुत्रे एका कुत्री 7-7 कुत्री, 7-7 कुत्री.
पहिलं असं नव्हतं.
हे
पहिलं तत्वनिष्ठ राजकारण होतं. बरोबर आहे.
कसं का असू द्या ना देऊ द्या काय, चल म्हणलं की चल, हा बस म्हणलं की बसायचं, उठ म्हणलं की उठायचं.
तत्वाचं राजकारण होतं. बरोबर. तत्वाचं राजकारण होतं. होय, पहिलं तत्वाचं राजकारण होतं.
नाही नाही, तत्वाच पहिलं तत्वाचंच होतं. आता सगळे फळवा फळवी आहे, फळवा फळवी.
दिलेल्या शब्दाला जागत होती पहिले नेते.
आता जागत नाही ती.
जागत नाही ती.
नाही ती आता पैसे दिले पळते ती, गांडीत खुटे अडकवली की हं चाललं आलं. आता काय
तुमच्या निंबाळकर तर आले नाहीत मग गावात.
निंबाळकरचा विषय नाही आता. काय निंबाळकरचा विषय आता घ्यायचाच नाही. निंबाळकरचं काय
त्यांना आम्ही तिकडून बघितला बी नाही, ती आमच्या गावाला दिसला सुद्धा नाही अजून.
कोण?
ती निंबाळकर कोण आहे ती?
आता ह्या वेळेस त्यांनाच तिकीट दिले की
त्याला मारतोय गोळी आम्ही तुम्ही काय मग कशाला मारणार दुसरं काय?
मतदानानं.
आम्ही एवढी मोठी आम्ही काय दावजी गुलाब नाही किंवा ते ही नाही.
आम्ही काय
दुसरं काय करू नका, मतदानानंच काय करायचं ते करा. होय, अजून काय लोक आपल्या सोबत आहेत तर त्यांचे जे काय मत आहेत ते जाणून घेऊया. राम राम.
नमस्कार.
नमस्कार. काय तुमच्या गावातल्या तापली ती बीजेपी वर?
बरोबर आहे, जी बोलते ती बरोबरच आहे ना. बीजेपीला
तापलाय तुम्ही, पण 400 पेक्षा जास्त सीट आणतो म्हणते.
म्हणायला काय बी म्हणतात. आता मी म्हणतो आमची येते ती 500 काँग्रेसवाल्याच्या, चालतं का? निवडून आल्यानंतरच खरं काय ते.
तुम्ही काँग्रेस म्हणताय पण काँग्रेस नेते सोडून चालले की आता.
सोडून म्हणजे आता हो का त्यांचं जे उकरून काढलं, सीबीआय तुमच्या पशीच, पंतप्रधान तुमचाच, गृह खातं तुमच्या पशीच, मग त्याने अडकावायचा प्रयत्न केला, मग अडकवल्यानंतर त्यांनी काय मार्ग स्वीकारला पाहिजे? त्यात गेलंच पाहिजे ना आता. हा गेलं, पर्याय नाही.
संजय राऊत कुठे गेलं?
संजय राऊत हिंमत जातीवंत माणूस तो.
बर.
हे हायब्रेड माणसं.
हायब्रिड माणसं आहे ती.
हा, बिहाणारे गेले.
हायब्रिड मी बिहार चालली ती काय?
बेनारी जाणार की हो.
बरं, तुमच्या गावात आता किती मतदान आहे अंदाज?
5,000 मतदान.
5,000तले किती बीजेपीला होईल?
बीजेपीला जाईल की 500, 500 झालं, 500च्या आतच, 500.
फक्त 500? देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे ती.
अहो, म्हणजे देशातला असू दे, जगातला असू दे की, इथं काय आहे तेच बघाय तुम्ही. दर शेती मालाला कुठं दर आहे ते सांगा बरं. हा, दुधाला दर आहे?
दुधाला 25 रुपये दर आहे.
पाणी बाटली 25ला, दूध पण 25 रुपये लिटर. तेव्हा ती गाणं माझा दोस्त आहे न एक जित्राब नाही त्याकडं, जमीन नाही. 10-12 गाय आहे त्या. कसं जगायचं त्यानं? माझं भागत नाही मला जमीन असून, त्याचं कसं भागायचं?
मोदीच्या जाहिराती बघायला चालू केला का नाही तुम्ही टीव्हीवर? मोदी गॅरंटी.
गॅरंटी बघितली की.
कशी वाटते?
अरे काय कशी पहिले मग आधी दिलेली आश्वासनं ती गॅरंटी नव्हती काय? ती बोगस होती काय मग? असं आजचे दिन परत न ती शेंचं आपकी बार किसानो काय म्हणत होतं ते?
ते 2-2 हजाराची पीएम किसान योजना आली का नाही तुमच्या?
अहो, 2,000चं आली पण 2,000चं 2,000 देते आणि GSTत आमचं ज्यावेळेस 10-20चं पोतं 390ला होतं, आता 1,400 रुपयाला आहे. मग 1,000 रुपये पोत्या मागं वाढलं.
एक हातान त्याला एक हातान घ्यायचं चालू आहे काय?
दोन हाताने घेतलंय, चार.
जी लय जादा घेतो. आता राऊंड हाफची बाटली पहिली 200ला होती, आता 700ला केले. गॅस 400ला होता, 1200वर नेला. आणि मोदी मग टीव्हीवर बोलतोय, बोलणारच ना. आज तो पंतप्रधान आहे. याच्या आधी मनमोहन सिंग होते, अटलजी होते. असं एवढं गल्ली गल्लीत फिरलं का कुठं? मग ह्याला का फिरावं लागतं? तुझं काम सच्चे आहे ना, तू राहा ना, ठीक आहे बाबा. तुझ्या खालचे जाहिरातीची गरज काय सांगा?
जाहिरातीची काय गरज आहे?
मी लबाड म्हणून जाहिरात करतो.
जरी असलं तर ते राम मंदिर बांधले की त्यांनी.
राम मंदिर जर बांधलं ते चुकीचंच बांधलं. बांधलं ते जिथं देव आहे तिथं बांधलंच नाही.
बांधलं नाही.
बांधलंच नाही. त्यामुळे राम मंदिर हे राम मंदिराचा आणि काय संबंध आहे?
राम मंदिरामुळे काय मतं पडतील का?
राम मंदिर म्हणजे त्याला काय पैसा जगावर खर्च करून ठेवलं? हा, देशाचा विकास.
इकडं काय इकडं येतात म्हणते ते. काय म्हणताय?
राम मंदिर बांधलं म्हणजे काय देशाचा विकास झाला काय? विकास नाही ना ते.
मग विकास म्हणजे काय करला विकास म्हणजे काय करला
ते भावनिक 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 हा रोड, पुन्हा लाईट, पाणी हे सगळी व्यवस्था केली पाहिजे ना जनते.
स्वातंत्र्य 75 वर्ष झाले, अजून पाणी आहे.
सगळे. काँग्रेस त्यावेळेस काहीच नव्हतं देशात. काँग्रेसनं पळमुळ रवली व्यवस्थित केलं म्हणून यांना राज्य करायला आलं.
मग काँग्रेसनं सगळं नीट करून ठेव.
नऊचा नारा आहे त्यांचा की मंदिर वही बनाएंगे. 2004 पासून बीजेपी काय म्हणत होतं? हम राम मंदिर बनाएंगे, हम रामलल्ला का मंदिर बनाएंगे. त्या दिवसापासून आज तागाय त्यांनी काँग्रेसवाल्याला विरोध केला, हिथं बांधायचं नाही, हिथं बांधायचं नाही. आणि पुन्हा तुमची सत्ता आल्यावर शेवटच्या पंचवार्षिकमध्ये तुम्ही राम मंदिर बांधायला काढलं. ह्याच्या अगोदर तुम्ही पहिली पंचवार्षिकमध्ये काढलं का तुम्ही बांधायला? नाही काढलं. मग आता यंदा ही पक्षहीन राजकारण आम्ही आता करणार नाही. इथं सध्या चालवलं तर आमच्या गावात मराठा समाजाचं आंदोलन पहिल्यापासून चालूच आहे.
बरोबर.
आम्ही मध्ये आमचे मराठा समाजाचे समन्वयक अवधुराजे गायकवाड यांनी आमदार पुत्र हाकाले, गावात त्यांना गावबंदी केली.
रणजित शिंदे हाकलले तुम्ही. बरोबर.
आमदार पुत्र. आता इथून पुढं आम्ही मराठा उमेदवार बी गावातून देणार आहे.
तुम्ही आता उमेदवार देणार आहे माढ्यातनं.
हो, एक नाही, दोन नाही, 3-4 देणार आहे. आणि अशी प्रत्येक गावातून हे सगळं प्रक्रिया चालू झालेली आहे. त्यामुळं आता आम्हाला मराठा समाज हा आम्ही कितपत आणि कितपत उभा राहू शकतो, आमची एकजुटी तोडण्याचा यांनी किती प्रयत्न केला आहे हे आता आम्ही दाखवून देऊ. हे कशा स्वरूपात दाखवून देऊ, मताच्या स्वरूपात दाखवून देऊ. हे 400 प्लस म्हणतात ना, हे 420 आहेत. 400 प्लस नाहीत ना, हे 420 आहेत हे. हा, त्यामुळे ह्यांना आता
दुसरे एक लय महत्वाचा प्रश्न, तुम्ही आधी राजकारण बघितले, आमच्या आधी 4-5 उन्हाळा तुम्ही जास्त खाल्ले, तर तुम्ही राजकारण आधी सगळं बघितलंय. आधीच राजकारण आणि आताच राजकारण ह्यात काय फरक
आधीच राजकारण असं घडून नव्हतं. जी कामं मंजूर झाली ती की बाबा ही रस्ता मंजूर झालाय, त्या रस्त्याला एक बाबा 5 लाख निधी आलाय, तर त्या ठेकेदाराचं काय असेल ती पहिलं पुढऱ्याला जात नव्हतं.
हे कोणामुळे झालंय?
अगोदरचं पुढरे बघा, पहिलं आमच्या ते तात्यासाहेब डिंगरे खासदार होते, पण जवळजवळ 10 वर्ष आणखी त्याची जर आजची परिस्थिती बघितली आणि आताच्या खासदारांची जर परिस्थिती बघितली का, तर आताच्या आमदार झाला एक टक्केवारी चालू झाली, खासदार झाला एक टक्केवारी चालू झाली. मग ही कोणाच्या खिशातला पैसा जातो? सर्वसामान्य जनतेच्या. त्यामुळं आता ही आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल.
वेगळी भूमिका घ्यावं लागेल. होय, वेगळी भूमिका घ्यायची काय वेळेस?
वेगळी भूमिका.
काय घ्यायची वेगळी म्हणजे?
वेगळी म्हणजे काय, मराठा समाजाला मतदान करायचं.
मराठा समाजाला मतदान बर.
मतदान करायचं.
भले आमच्या जागा येऊ ना येऊ.
भाजपनं राष्ट्रवादीनं कोणतर मराठा उमेदवार उभा केला तर?
नाही, नाही.
करणारच नाही त्याला मतदान.
हा?
करणारच नाही त्याला मतदान.
पक्षाचा नाही.
पक्षाचा कुठल्याच पक्षाला नाही करणार.
मराठा समाजानं उभा काय होईल यामुळे, काय होईल?
मराठा समाजाला त्याला मतदान करणार. काय होईल, काय होतंय?
400 प्लस कसं येईल की कळल ना जनतेतनं बी कळल की मराठा समाजाची मतं किती डिवायडेशन झाली गेली आणि पक्षाची मतं किती डिवायडेशन झाली. आता स्थानिक पातळीवर जे पुढे काय करतील, दम देतील की बाबा अमकच करू नको, तमकच करू नको, ह्यालाच मतदान कर. पण आम्ही आता इथून पुढं स्थानिक पुढे या पातळीला सुद्धा भीक घालणार नाही.
सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की सत्तेमध्ये काँग्रेस होती ह्याच्यापूर्वी, आता राष्ट्रवादी सत्तेमध्ये, बीजेपी सत्तेमध्ये. मराठा आरक्षणाला अडसर कुठला पक्ष आहे असं तुम्हाला वाटतंय?
मराठा समाजाला हे सगळेच पक्ष अडसर आहेत, कारण की ह्यांना फक्त त्या मराठा समाजावर राजकारण करायचं आहे, इतर दुसरी कुठलीही गोष्ट नाही. तुम्ही एक अजित पवार, शिंदे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस असताना तिघांची एक बारीक क्लिप व्हायरल झाली. नीलमताई गोरे होते त्यावेळेस, बोलायचं आणि निघून जायचं, 5-4 महिने ढकलून टाकायचं.
बोलायचं निघून जायचं,
ही क्लिपमुळं मराठा समाज फक्त आक्रमकता दाखवत नाही, पण अंतकरणातनं पेटून उठलेला आहे.
मतदानात दाखवणार का?
हा, ते दाखवणार आता.
मतदानात दाखवणार, मतदानात दाखवणार.
दाखवणार, दाखवणार,
बरं, अजून काही तरुण आपल्या सोबत आहेत, नाव तर सांगा जरशे द्या मग तुमच्याकडे.
काय घे गणेश वाघस.
किती द्या?
50 गुरं आहे सगळे.
50?
हा.
जरशा किती त्यातल्या?
17 गाय आहे त्या.
संकलन?
संकलन आहे 100 लिटर दूध जाते दोन टायमाला.
100 लिटर दोन टायमाला जाते. परवडतो का धंदा दुधाचा?
नाही परवडत नाही सध्या तर, काहीच परवडत नाही.
बर. ही दुधाचा दर बीर कसं राहायला पाहिजे?
3-5 8-5 कंटिन्यू 40 रुपये रेट पहिल्यासारखा राहायला पाहिजे. त्यात काय तर थोडंफार उत्पन्न आहे. शेती नसताना आज मी 50 गुरं सांभाळतोय, त्यातनं मला प्रॉफिट काढून आज कुठल्या मराठा बांधवांना कुठं नोकरीचं काय नाही, काय शाळा किती जर शिकलं तर कुठं न जॉब लागत नाही. लोकांखाली काम करायचं 10-12 हजार पेमेंट मिळते.
बरोबर.
स्वतः मालक म्हणून जगाव तर सरकारनं असा रेट दिलाय, करावं तर काय करावं.
शिक्षण काय झालं?
शिक्षण 12वी.
12वी झालं. पण ही चांगला पर्याय पाठिंबा देत
पर्याय पाठिंबा देत नाही ना, पाठिंबा देत नाही ना. प्रत्येक पिंडीचं पोत आता 1700 रुपयाला आहे. आज वैरणीचं रेट म्हटलं तर 1400-1800 रुपये गुंठ्यानं मकवान आहे. मग एवढं सगळं आणून घालून परत उत्पन्न काढायचं, मग ह्यात आम्हाला बी काय तर थोडंफार राहिलं पाहिजे.
2014 आणि 2019 ला जेव्हा त्यापूर्वी काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस सगळ्यात जास्त भाजपला मतदान करणारी संख्या तरुणांची होती. आता तरुणांची मानसिकता काय 2024 ला?
इथून पुढून भाजपला असं काय वाटत नाही, कारण विकासच काय दिसत नाही ना. थोडा कुठं विकास धावला तर मागचा विकास आणि ही मागचा तोटा करून मिळून घालमेट घालून एकच करतात ना. असं विकास काय तर दाखवा ना, कंटिन्यू राहायला पाहिजे. लोकांची मतं पण ठाम राहिली पाहिजे ना त्यांच्याविषयी. प्रत्येक वेळेस खालोरपणा नको आहे ना, खालोरपणा होतोय त्यांचा प्रत्येक वेळेस, खालोरपणा नको आहे ना. एकनिष्ठ राहिलं काय तर राहिलं तर ह्या जनतेतनं बी काय तर फायदा नाही त्यांना.
लोकांनी एकनिष्ठ राहायला ही राहते का एकनिष्ठ?
नाही नाही, राहत नाही ती.
होय, कसं करायचं ही राजकारणात सगळं बिघडलंय वरचं?
प्रामुख्यानं पहिला विषय हा मराठा आरक्षणाचा.
बरोबर.
ह्या सरकारनं गेली 10 वर्ष चाळवण्या दाखवून आम्हाला सखे सोयरे, ह्या मराठ्यांना सखे सोयरे कायदा त्यांनी पारित करायला पाहिजे होता देवेंद्रजींनी, तो त्यांनी केला नाही. मराठ्याच्या पाठीत खंजीर खूप बसलाय तर मराठी त्यांना दाखवून देतील त्यांची जागा. आणि आता मी मोहिते पाटलाचा कार्यकर्ता आहे, आधी समाजाचा नंतर नेत्याचा. आता आम्हाला म्हणजे मोहिते पाटलांना त्यांनी तिकीट डावललंय, तर भाजपमध्ये सगळी जे आता आहेत नवीन काय नेते झालेले असतील, काय जुने त्यांचे नेते असतील, ही नेते मंडळी सगळी भ्रष्ट आहेत. ह्यांना चांगली माणसं भाजपला चालत नाहीत. चांगल्या माणसांना त्यांनी तिकीट दिलं नाही, मोहिते पाटलांना तिकीट दिलं नाही, म्हणजे ती चांगली माणसं आहेत, त्यांना तिकीट दिलं नाही. तर ती जुनी माणसं पवार साहेबाचीच आहेत, त्यांनी पवार साहेबाची तुतारी घेऊन लढावं, लोक त्यांना भरघोस मतांना खासदार करतील. निंबाळकर तर गावाला आलेलाच नाही. तुंगतला आम्ही आमचं गाव ह्या हायवेमध्ये दुभाज्य झालं आहे, पलीकड निम्मं अलीकड निम्मं झालं. तर आम्ही गावात वारंवार मागणी केली, ती निंबाळकर साहेबाला 4-5 वेळा जाऊन भेटलोय की रस्त्याला आम्हाला पूल द्या, मध्ये सेंटरला पूल द्या. त्यांनी एका कडेला पूल दिल्यामुळं आम्हाला विद्यार्थ्यांना वगैरे एक अर्धा किलोमीटर वळसा मारून शाळेला जावं लागतंय. त्यामुळं गावाची बरीचशी गैरसोय झाली. ह्यांनी केंद्रात असतानाही केंद्राचं एक बी काम केलं नाही, यांच्या हातात होतं जे निर्णय ते पण ह्यांनी केलेलं नाही. त्यामुळं सगळी जनता नाराज आहे त्यांच्यावर. चांगल्या माणसाला निवडून द्यायचं हे आम्ही आता ठरवलेलं आहे.
बदल करायचं हे ठरवलंय, बदल करायचं ठरवलंय सगळ्यांनी.
100% बदल होणार.
तर या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुंगत या गावामधून येत आहेत आणि तुंगत गाव प्रामुख्यानं माढा लोकसभा मतदारसंघात येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणावरून उठवलेलं रान आणि शेतीमालाची जी काय दराची जी काय ढासळलेली अवस्था आहे, या सगळ्यांचा जो काही परिणाम आहे तो येणाऱ्या मतदानावर होईल अशा पद्धतीचं जे काही चित्र आहे ते सध्या तरी माढा लोकसभा मतदारसंघातील तुंगत गावामधून दिसून येते. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Tungat.